नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi GK Academy या यूट्यूब चॅनल आपले सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती काल झालेला पेपर पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचा आणि व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचा आहे का तर मित्रांनो, असे महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्याला नक्की बघायला मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, जर पंचायतीचे विसर्जन झाले असेल तर निवडणुका किती कालावधीतच झाल्या पाहिजे? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 6 महिन्याच्या आत जर पंचायतीचे विसर्जन झाले असेल तर निवडणुका झाल्या पाहिजे. प्रश्न क्रमांक दुसरा, प्रथमच पंचायती राजची त्रिस्तरीय प्रणाली स्वीकारणाऱ्या भारतीय राज्याचे नाव सांगा. तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, राजस्थान प्रथम पंचायती राजची त्रिस्तरीय प्रणाली स्वीकारणारा भारतातील पहिला राज्य आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, राज्य वित्त आयोग ही कोणती संस्था आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, घटनात्मक संस्था आहे. प्रश्न क्रमांक चौथा, भारतातील पंचायती राज संस्थेकडे दिलेल्या पर्यायापैकी कोणता अधिकार नाही? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, न्यायिक पुनरावलोकन हा अधिकार भारतातील पंचायती राज संस्थेकडे नाही. प्रश्न क्रमांक पाचवा, कोणता अनुच्छेद ग्रामसभेशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, अनुच्छेद 243 ए हा अनुच्छेद ग्रामसभेशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक सहावा, पंचायत राज व्यवस्थेचे मूलभूत उद्दिष्ट खालीलपैकी कोणते सुनिश्चित करणे आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 1 आणि 3 दोन्ही हे पंचायत राज व्यवस्थेचे मूलभूत उद्दिष्ट सुनिश्चित करणे आहे. प्रश्न क्रमांक सातवा, पंचायत राज दिवस कधी साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 24 एप्रिल हा दिवस पंचायत राज दिन म्हणून साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक आठवा, भारतीय संविधानाच्या कोणत्या दुरुस्तीमध्ये राज्य विधानमंडळाने सोपवलेले कार्य आणि अधिकार पार पाडण्याचे पंचायत राज व्यवस्थेचा पाया म्हणून ग्रामसभेची कल्पना केली आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 73व्या भारतीय संविधानाच्या दुरुस्तीमध्ये विधानमंडळांनी सोपवलेल्या कार्य आणि अधिकार पार पाडण्याचे पंचायत राज व्यवस्थेचा पाया म्हणून ग्रामसभेची कल्पना केली आहे.
प्रश्न क्रमांक 9, पंचायत समितीची स्थापना कुठे केली जाते? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, शहर पातळीवर पंचायत समितीची स्थापना केली जाते. प्रश्न क्रमांक 10, पंचायत राज संस्थेला घटनात्मक मान्यता मिळावी अशी शिफारस करणारी समिती कोणती होती? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, LM Sindhvi समिती ही पंचायत राज संस्थेला घटनात्मक मान्यता मिळावी अशी शिफारस करणारी समिती होती. प्रश्न क्रमांक 11, पंचायती राज व्यवस्थेतील प्रथम स्तरावर निवडणूक आलेली कोणती संस्था आणि लोकशाहीचे मूलभूत एकक आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, ग्रामपंचायत ही पंचायत राज व्यवस्थेतील प्रथम स्तरावर निवडणूक आलेली संस्था आणि लोकशाहीचे मूलभूत एकक आहे. प्रश्न क्रमांक 12, ग्रामसभेच्या बैठका कोण बोलवतात? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, ग्रामपंचायत सचिव हे ग्रामसभेच्या बैठका बोलवतात. प्रश्न क्रमांक 13, घटनेचा सरनामा कोणी लिहिला आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पंडित जवाहरलाल नेहरू यांनी घटनेचा सरनामा लिहिला आहे. प्रश्न क्रमांक 14, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमानुसार अस्पृश्यता पाळणे हा गंभीर सामाजिक गुन्हा मानण्यात आला आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, कलम 17 नुसार भारतीय राज्यघटनेच्या अस्पृश्यता पाळणे हा गंभीर सामाजिक गुन्हा मानण्यात आला आहे. प्रश्न क्रमांक 15, कोणत्या घटना दुरुस्तीनुसार मालमत्तेचा अधिकार मूलभूत हक्काच्या यादीतून वगळण्यात आला? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 44व्या घटना दुरुस्तीनुसार मालमत्तेचा अधिकार मूलभूत हक्काच्या यादीतून वगळण्यात आला. प्रश्न क्रमांक 16, घटनात्मक उपाययोजनेच्या हक्काशी संबंधित घटना कलम कोणते? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, कलम 32 घटनात्मक उपाययोजनेच्या हक्काशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक 17, मूलभूत हक्काच्या यादीतून वगळण्यात आलेल्या मालमत्तेच्या हक्काशी कोणते कलम संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, कलम 31 संबंधित आहे.
प्रश्न क्रमांक 18वा, कोणत्या घटना दुरुस्तीचे वर्णन मिनी घटना म्हणून केले जाते? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 42वी घटना दुरुस्तीचे वर्णन मिनी घटना म्हणून केले जाते. प्रश्न क्रमांक 19वा, 22 भारतीय भाषांचा समावेश घटनेच्या कितव्या परिशिष्टात करण्यात आला आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 8व्या परिशिष्टात 22 भारतीय भाषांचा समावेश घटनेच्या करण्यात आला आहे. प्रश्न क्रमांक 20वा, घटनेच्या 8व्या परिशिष्टात कोकणी, मणिपुरी, नेपाळी या भाषांचा समावेश कोणत्या घटना दुरुस्तीने करण्यात आला? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 71वी घटना दुरुस्तीने घटनेच्या 8व्या परिशिष्टात कोकणी, मणिपुरी, नेपाळी या भाषांचा समावेश करण्यात आला. प्रश्न क्रमांक 21वा, घटनेच्या 8व्या परिशिष्टात सिंधी भाषेचा समावेश कोणत्या घटना दुरुस्तीने करण्यात आला? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 21वी घटना दुरुस्तीने घटनेच्या 8व्या परिशिष्टात सिंधी भाषेचा समावेश करण्यात आला. प्रश्न क्रमांक 22वा, भारतात मूलभूत हक्क व इतर मानवी हक्काचे संरक्षण करण्याच्या हेतूने राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाची स्थापना कधी करण्यात आली? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 2000 या वर्षी भारतात मूलभूत हक्क व इतर मानवी हक्काचे संरक्षण करण्याच्या हेतूने राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाची स्थापना करण्यात आली. प्रश्न क्रमांक 23वा, मतदानासाठी आवश्यक पात्रता वय 21 वरून 18 वर्षे कोणत्या घटना दुरुस्तीने करण्यात आले? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 61वी घटना दुरुस्तीने मतदानासाठी आवश्यक पात्रता वय 21 वरून 18 वर्षे करण्यात आले. प्रश्न क्रमांक 24वा, विधानसभा अध्यक्ष त्यांचा राजीनामा कोणास सादर करतात? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, विधानसभा उपाध्यक्ष यांना विधानसभा अध्यक्ष त्यांचा राजीनामा सादर करतात. प्रश्न क्रमांक 25वा, यशवंतराव चव्हाण यांच्यानंतर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री कोण होते? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, मारोतराव कन्नमवार हे यशवंतराव चव्हाण यांच्यानंतर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री होते. प्रश्न क्रमांक 26वा, महाराष्ट्रात पहिली मुलींची शाळा कोणी स्थापन केली? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, महात्मा फुले यांनी महाराष्ट्रात पहिली मुलींची शाळा सुरू केली.
प्रश्न क्रमांक 27वा, खालीलपैकी कोणी तलाठी शाळांची स्थापना केली? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, शाहू महाराजांनी तलाठी शाळांची स्थापना केली. प्रश्न क्रमांक 28वा, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचा अध्यक्ष कोण असतो? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, जिल्हाधिकारी हा जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचा अध्यक्ष असतो. प्रश्न क्रमांक 29वा, भारत सरकारचा प्रमुख कायदेशीर सल्लागार कोण असतो? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, भारताचा महान्यायवादी हा भारत सरकारचा प्रमुख कायदेशीर सल्लागार असतो. प्रश्न क्रमांक 30वा, पुण्यामध्ये सेवा सदन आश्रमाची स्थापना कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, विष्णुशास्त्री चिपळूणकर यांनी पुण्यामध्ये सेवा सदन आश्रमाची स्थापना केली. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.